नमस्कार प्रेक्षक हो, नवरी मिळे हिटलरला मालिकेच्या 7 जानेवारी म्हणजेच आजच्या भागात तुम्ही पाहणार आहात. एजे लीलाला सरप्राईज देण्यासाठी खूप एक्सायटेड असतो. पार्टीमध्ये सगळेजण आलेले असतात, पण एजेचे डोळे फक्त लीलाला शोधत असतात. आणि आत्ता होते लीलाची एंट्री. जेव्हा लीला येते तेव्हा सगळे तिच्याकडे पाहतच राहतात, कारण की सगळ्यांचा ड्रेस कोड वेगळा असतो आणि लीलाचा मात्र भलताच असतो. आता लीलाही हे सगळं पाहून कन्फ्यूज होते आणि सगळ्यांना विचारू लागते, तुम्ही असं का बघताय माझ्याकडे? आपलं ठरलं होतं ना थीम पार्टी आहे म्हणून, आणि सगळ्यांनी फिल्मी होऊन यायचं होतं ना. आता या तिच्या बोलण्यावर लक्ष्मी आणि सरू खूप मोठ्याने हसू लागतात. आता लक्ष्मी म्हणू लागते, अहो आई, खरं तर आम्हीच तुम्हाला विचारायला पाहिजे होतं, तुम्ही अशा ह्या अवतारात का आला इथे? आता सरू म्हणू लागते, आणि बघू, अहो तुमची शेंडी बघा कशी आहे. असं म्हणत दोघी एकमेकींना टाळ्या देत तिची खिल्ली उडवत आणखी हसू लागतात. हे सगळं पाहून एजेला फार दुःख होतं. त्याला लीलाची कीव येऊ लागते आणि त्याला समजून चुकलेलं असतं हे सगळं कारस्थान लक्ष्मी आणि सरूचंच आहे. त्याला या गोष्टीचा खूप राग येत असतो. आता या सगळ्यात कालिंदीमध्ये पडते आणि म्हणते, लीला तुला समजत नाही काय ग? इतकंही कळू नये का गं तुला? अगं जहागीरदारांची पार्टी आहे ही आणि या पार्टीला तू अशी आली आहेस. आता दुर्गा म्हणू लागते, अहो कालिंदी मॅडम, तुमची ही मुलगी आहे ना, हिथं आल्यापासून असंच वागत आहे. आमच्यासाठी तर हे असं काय नवीन नाही आहे. खरं तर यांनी येताना ठरवूनच आलेत जहागीरदारांचं नाव धुळीला मिळवायचं. आता लीलाला समजून चुकलेलं असतं की यांनी सगळ्यांनी मिळून हा सगळा कट रचलाय. लीलाला या गोष्टीचं खूप रडू येत असतं, तिला ह्या गोष्टीचं खूप वाईट वाटलेलं असतं. आता एवढ्या सगळ्यांचं बोलणं आणि हसणं खाऊन लीला तिथून रडतच निघून जाते. एजे तिच्याकडं पाहतच राहिलेला असतो. एजेलाही लीलाच्या मनातलं दुःख समजत असतं. एजे आता रागाने लाल झालेला असतो. तोही मनात ठरवतो, ज्यांनी कोणी लीलाच्या बाबतीत असं केलंय ना त्यांना मी चांगलाच धडा शिकवणार. एजेला खूप वाईट वाटलेलं असतं. आता तो कुणाकडेही लक्ष न देता डायरेक्ट लीलाच्या मागून तिच्या पाठी निघून जातो. आता लीलाचा मूड चांगला करण्यासाठी एजे तिला म्हणतो की लीला, तू आज इतकी छान तयार होऊन आली आहेस तर तू अजिबात वाईट वाटून घेऊ नको. तुला कोणी सांगितलं होतं ना की आजची पार्टी थीम पार्टी आहे, चल मग आजची पार्टी तुझ्यासाठी थीम पार्टी करायची. असं म्हणून एजेही जातो आणि स्वतःचे कपडे चेंज करून येतो. पण जेव्हा एजे रिटर्न येतो तेव्हा लीला काय सगळेच त्याच्याकडे पाहत राहतात. आणि आजचा एजेचा लुक असतो गुंडासारखा. एजे अगदी डॅशिंग होऊन आलाय. आता सगळेच जण आश्चर्यचकित होतात की लीलासाठी एजे चक्क स्वतःचा लुक चेंज करून असा झालाय.
आता एजे ह्या स्टाईलमध्ये कसा लीलाला प्रपोज करणार हे बघण्यासारखं असणार आहे. त्यामुळे स्टे ट्यून रहा ही मालिका बघण्यात आणि या मालिकेचे असेच अपडेट पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.